तुझ्या कीर्तीच्या कथांना आम्ही पुसल कवाच. तुझ्या गडाचे दगड कधी येऊन तू वाच. कसे विसरतो रे आम्ही, आम्हा साऱ्यांचा तू बाप. मनामध्ये नाही भाव, तरी पूजतो रे तुलाच. घडू दे नवी ही कथा आता राजा, रचू दे नवा इतिहास. तुझ्या गडांची ही व्यथा आता राजा, कळू दे साऱ्या जगास. ताठ होती माना, उंच होतील नजरा, ह्या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा. बघतोस काय मुजरा कर, बघतोस काय मुजरा कर, बघतोस काय मुजरा कर, बघतोस काय मुजरा कर. तुझ्या मातीचा आदर माझ्या मातीत फुलू दे, मातीत फुलू दे. मला तुझ्यातच राजा तुला माझ्यात रुजू दे, माझ्यात रुजू दे. तुझ्या नजरेची ज्वाळा पेटू दे माझ्या मनात, हीच रयत करील तुझ्या गडाची राखण. घडू दे नवी ही कथा आता राजा, रचू दे नवा इतिहास. तुझ्या गडांची ही व्यथा आता राजा, कळू दे साऱ्या जगास. ताठ होती माना, उंच होतील नजरा. तुझ्या कीर्तीच्या कथांना आम्ही पुसल कवाच. तुझ्या गडाचे दगड कधी येऊन तू वाच. कसे विसरतो रे आम्ही, आम्हा साऱ्यांचा तू बाप. मनामध्ये नाही भाव, तरी पूजतो.
तो रे तुलाच. घडू दे नवी ही कथा आता राजा, रचू दे नवा इतिहास. तुझ्या गडांची ही व्यथा आता राजा, कळू दे साऱ्या जगास. ताठ होती माना, उंच होतील नजरा, ह्या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा. बघतोस काय मुजरा कर, बघतोस काय मुजरा कर, बघतोस काय मुजरा कर, बघतोस काय मुजरा कर. तुझ्या मातीचा आदर माझ्या मातीत फुलू दे, मातीत फुलू दे. मला तुझ्यातच राजा तुला माझ्यात रुजू दे, माझ्यात रुजू दे. तुझ्या नजरेची ज्वाळा पेटू दे माझ्या मनात, हीच रयत करील तुझ्या गडाची राखण. घडू दे नवी ही कथा आता राजा, रचू दे नवा इतिहास. तुझ्या गडांची ही व्यथा आता राजा, कळू दे साऱ्या जगास. ताठ होती माना, उंच होतील नजरा, तुझ्या कीर्तीच्या कथांना आम्ही पुसल कवाच. तुझ्या गडाचे दगड कधी येऊन तू वाच. कसे विसरतो रे आम्ही, आम्हा साऱ्यांचा तू बाप. मनामध्ये नाही भाव, तरी पूजतो रे तुलाच. घडू दे नवी ही कथा आता राजा, रचू दे नवा इतिहास.
तुझं?
काय नाव या किल्ल्याचं?
विजयदुर्ग. विजयदुर्ग हा जवळच आहे ना तुमच्या इथून समुद्रामध्ये. आज आम्ही दुपारी जाणार आहोत विजयदुर्ग बघायला. Very good. असेल तर ते देखील सांगायचं. ओके. हे नवलकरांना वगैरे पण येऊ दे ना.
अरे अच्छा, हा काय आहे किल्ला? रायगड. रायगड काय आहे? शिवाजीची राजधानी ना? हा. आणि काय ह्याच्यामधल्याच
हे रायगडावर शिवाजी महाराजांनी काय केलं होतं?
हे देऊळ आहे. हा.
कोण आहे?
जगदीश मंदिर.
हा.
जगदीश बाजारपेठ, टकमक हिरकणी बुरुज आहे. आदित्य, ओके. हा कुठला तुझा किल्ला? सुवर्णदुर्ग. Very good. समुद्राजवळ आहे.
सुवर्णदुर्ग कुठे येतो माहितीये?
विचारा. हा कुठला किल्ला आहे? राजगड. वा. काय नाव तुमचं? Very good.
Ganpati तटबंदी.
हा जवळच आहे तुमच्यापासून.
नक्की का जवळ आहे? बघितलात तुम्ही हा किल्ला?
नाव काय? नाव काय तुझं?
सिंधुदुर्ग कशात आहे रे? पाण्यात आहे का जमिनीवर आहे?
पाण्यात आहे. शाबास. अच्छा. पन्हाळा.
पन्हाळ्याचं नाव कोणी लढली पन्हाळ्याची खिंड? बरोबर.
शाबास. त्यांचं चित्र आहे का इथं?
आहे.
हा. खांदेरी किल्ला. तुमचं काय नाव? ओके. खानदेशी किल्ला.
इथे कुठली लढाई वगैरे झाली होती या किल्ल्यावर? माहिती नाही.
दोन सिंधुदुर्ग आहेत का?
हा, दोघांनी सिंधुदुर्ग केलंय.
मस्त. कोणाचा आहे हा किल्ला? काय नाव काय? गुड. अरे हा प्रतापगड छानच केलं. हा कोणी केला? तुम्ही? काय नाव काय? व्हेरी गुड, शाबास.
तुझ्या कीर्तीच्या कथांना आम्ही पुसल कवाच, तुझ्या गडाचे दगड कधी येऊन तू वाच, कसे विसरतो रे आम्ही, आम्हा साऱ्यांचा तू बाप.
मनामध्ये नाही भाव तरी पूजतो रे तुलाच. घडू दे नवी ही कथा आता राजा, रचू दे नवा इतिहास. तुझ्या गडांची ही व्यथा आता राजा, कळू दे साऱ्या जगास. ताठ होती माना, उंच होतील नजरा, ह्या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा. बघतोस काय मुजरा कर, बघतोस काय मुजरा कर, बघतोस काय मुजरा कर, बघतोस काय मुजरा कर. तुझ्या मातीचा आदर माझ्या मातीत फुलू दे, मातीत फुलू दे, मला तुझ्यातच राजा तुला माझ्यात रुजू दे, माझ्यात रुजू दे. तुझ्या नजरेची ज्वाळा पेटू दे माझ्या मनात, हीच रयत करील तुझ्या गडाची राखण. घडू दे नवी ही कथा आता राजा, रचू दे नवा इतिहास. तुझ्या गडांची ही व्यथा आता राजा, कळू दे साऱ्या जगास. ताठ होती माना, उंच होतील नजरा, तुझ्या कीर्तीच्या कथांना आम्ही पुसल कवाच. तुझ्या गडाचे दगड कधी येऊन तू वाच. कसे विसरतो रे आम्ही, आम्हा साऱ्यांचा तू बाप. मनामध्ये नाही भाव तरी पूजतो रे तुलाच. घडू दे नवी ही कथा आता राजा, रचू दे नवा इतिहास. तुझ्या गडांची ही व्यथा आता राजा, कळू दे साऱ्या जगास. ताठ होती माना, उंच होतील नजरा, ह्या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा.
बघतोस काय मुजरा कर, बघतोस काय मुजरा कर, बघतोस काय मुजरा कर, बघतोस काय मुजरा कर. तुझ्या मातीचा आदर माझ्या मातीत फुलू दे, मातीत फुलू दे. मला तुझ्यातच राजा तुला माझ्यात रुजू दे, माझ्यात रुजू दे. तुझ्या नजरेची ज्वाळा पेटू दे माझ्या मनात, हीच रयत करील तुझ्या गडाची राखण. घडू दे नवी ही कथा आता राजा, रचू दे नवा इतिहास. तुझ्या गडांची ही व्यथा आता राजा, कळू दे साऱ्या जगास. ताठ होती माना, उंच होतील नजरा.